सांगोला तालुक्यातील अनकढाळ टोलनाका येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 वर obc आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी व उपोषणकर्ते लक्ष्मण हाके सर यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून स्वाभिमानी होलार समाज संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शिवाजीराव जावीर हे obc आरक्षणाला पाठिंब्यासाठी रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाल्यामुळे प्रवाशांना त्रास व रस्त्यावरील आंदोलन व जमावबंदीचा आदेश नाकारल्याने सांगोला पोलीस स्टेशनमध्ये होलार समाजाचे अध्यक्ष शिवाजीराव जावीर व त्यांच्यासह 27 आंदोलकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ठेवावं. या ठिकाणी मी महाराष्ट्राच्या होलार समाजा वतीने एवढी मागणी करतो आणि राज्यातल्या शासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर obc संघर्ष योद्धा लक्ष्मण हाके सर यांच्या मागणीला आपण महाराष्ट्रातलं शिष्टमंडळ पाठवून त्यांच्या मागणीला, आंदोलनाला यश यावं, या ठिकाणी सरकारच्या विनंतीला मी एवढीच मागणी करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.